गुजरातमधील वंताराकडे सुपूर्द केलेली नांदरी येथील महादेवी उर्फ माधुरी हत्तीनीचा ताबा परत स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठाकडे द्यावा यासाठी दत्तवाडात सर्वधर्मीय सर्वपक्षीय मूक मोर्चा काढण्यात आला. यानंतर ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. सोमवारी सकाळी दहा वाजता गांधी चौक येथून या मूक मोर्चाला प्रारंभ करण्यात आला. या मूक मोर्चात सहभागी झालेल्या सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सामाजिक संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी गांधी चौक या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करून या घटनेचा निषेध व्यक्त केला. हा मूक मोर्चा पेठ लाईन दसरा चौक मार्गे गांधी चौक येथे पोहोचला. यावेळी सर्व धर्म, पक्ष आणि तमाम दत्तवाडवासियांच्या वतीनं दत्तवाडचे ग्रामविकास अधिकारी संतोष चव्हाण यांना निवेदन देण्यात आलं. या मूक मोर्चामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. माधुरी परत आणून द्या असं म्हणत महिलांच्या डोळ्यात अश्रू होते. आमची ही मागणी निवेदनाद्वारे शासनापर्यंत पोहोचवा अशी विनंती या महिला करत होत्या. यावेळी सरपंच चंद्रकांत कांबळे, उपसरपंच रफिक मुल्ला, पंचायत समिती माजी सभापती मिनाज जमादार, ग्रामविकास अधिकारी मुजावर, पोलीस पाटील संजय पाटील, गुरुदत्त कारखान्याचे संचालक बबन चौगुले, राजगोंडा पाटील गुमटे, विवे विवेक चौगुले, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव पवार, प्रवीण सुतार, देवराज पाटील, बसगोंडा पाटील सुळकुडे, डी एन सिदनाळे, लाला मांजरेकर, अण्णाप्पा सिदनाळे, सूरज शिंगे, सुकुमार सिदनाळे, भैया चौगुले, त्याचबरोबर सर्व ग्रामपंचायत सदस्य, सदस्या, महिला, सर्वपक्षीय पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मराठी एस न्यूजसाठी दत्तवाडहून जहांगीर रणमली.